हां, नमस्कार. आपले अध्यक्ष सन्माननीय महेंद्रजी धुमाळ साहेब आज बांधावरची शाळा या कार्यक्रमानिमित्त इथे भोवडवाडीमध्ये इथे मंदिराच्या शेजारी सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य शांतारामजी धुमाळ साहेब यांच्या शेतीमध्ये आम्ही इथे आलेलो आहोत, है ना?
हो.
तर तुम्हाला काय वाटतं की आज आपली बांधावरची शाळा कार्यक्रमासाठी तुम्हीच आम्हाला इथे यायला सांगितलं आणि त्याबद्दल धन्यवाद तुमचे. तुम्हाला काय वाटतं, ही सगळी मुलं, आमचे सगळं शिक्षक वर्ग आलेले आहेत, तुम्हाला काय वाटतं?
नाही, छान आहे. छान आहेत मुलं, व्यवस्थित काम करतायत, सर्व काय व्यवस्थित चाललं आहे आणि खूप छान आहे.
होय ना? म्हणजे हा उपक्रम कसा आहे, म्हणजे शासनाने जो आपल्याला सांगितलेला आहे की अशा प्रकारे घ्या म्हणून, तर मुलांना
आहे, खूप व्यवस्थित आहे. मुलांना पण थोडंसं असं माहिती याच्यासाठी म्हणून ठीक.
म्हणजे सगळीच मुलं काय घरी अशा प्रकारे शेतीमध्ये काम करत नसतील ना?
नाही, होय.
तर त्यांना एक दिवसाचा तरी अनुभव मिळतो की शेतीमध्ये काम करणं किती चांगलं असतं आणि अशा प्रकारे दिवसभर काम केल्यानंतर रात्री कशी छान झोप लागत असेल ना?
चांगलं असतं. हो, ते थोडंसं नॉलेज भेटतं. होय होय.
<laughs> म्हणजे ते काम केलेलं ना, तुम्ही किती वर्ष काम करताय हे शेतामध्ये?
आम्ही जर नाही म्हटलं तरी 20-22 वर्ष आली.
20-22 वर्ष तुम्ही शेती करताय.
हो.
मग मी वर्षाच्या वर्षाला दरवर्षी शेती करताना तुम्हाला ह्या वर्षी केलेलं पुढच्या वर्षीपर्यंत पुरतं?
हो, तेवढं पण तेवढं पुरतं.
मग शेतीव्यतिरिक्त आणखीन काय बागबागायत वगैरे काय करता अजून?
बागबागायत म्हणजे असं काय थोडंसं हे घरगुती म्हणजे असं बागांचं वगैरे.
तुम्ही आता हे सगळी पूर्वीपासूनची जी बैलांची शेती आहे ना, म्हणजे बैल घेऊन पारंपरिक शेती आपण करतो ना, तर त्या पारंपरिक नमस्कार काका. हां हां हां. तर म्हणजे ही आता पारंपरिक शेती तुम्ही आता ही जू, रुमणी, नांगर, फाळ वगैरे याचा वापर करून करताय, मग तुम्हाला असं वाटत नाही की बाबा आपण ही पारंपरिक शेतीपेक्षा आपण अत्याधुनिक काही यंत्रणा घेऊन करू शकतो?
नाही, असं वाटतं, पण ते ह्याच्यामध्ये जेवढी मजा आहे तेवढी त्या ह्याच्यामध्ये त्या त्या ह्याच्यामध्ये नाही आहे.
हां हां हां. म्हणजे ट्रॅक्टर वगैरे आणला आणि तो मध्ये बंद पडला तर पुन्हा तुमची शेती थांबली तिथे अर्धवटच.
हो, तर मग नाही नाही तेवढं हां.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. आपल्या शाळेतील नवीन वंजारी मॅडम, नवनियुक्त पदवीधर शिक्षिकासुद्धा इथे कामासाठी इथे तरवा लावत आहेत. म्हणजे त्यांनी आतापर्यंत कधी तरवा लावलेला नाही आहे, त्याच सांगतात. तर त्या म्हणाल्या की सर मी स्वतः तरवा लावणार आहे. तर त्या स्वतः इथे शेतामध्ये उतरल्या आणि त्यांनी लावणी लावायला सुरुवात केलेली आहे. तर त्यांचा हा वेगळा अनुभव असू शकतो, कारण आमच्या शाळेतल्या मुली मुलगे सगळे लावणी, तरवा काढणे याच्यात पटाईत आहेत. मगापासून आपण बघितलं असेल तर नांगर धरण्यापासून सर्व मुलांनी, मॅडमांनी सुद्धा त्याच्यात सहभाग घेतलेला होता. तर एवढं उत्कृष्ट आजचा दिवस बांधावरची शाळा हा उपक्रम छानपैकी आपला इथे सादर झालेला आहे आणि त्यासाठी आपल्याला इथे ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्व भोवडवाडी ग्रामस्थांचे मी शिडवणे नंबर 1 शाळेच्या वतीने खूप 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 आभार मानतो.